आदरणीय पवार साहेब माननीय उद्धवजी माननीय ना पटोलेजी माननीय अनिल देशमुखजी माननीय बाळासाहेब थोरातजी मदन बापनाजी सचिन आहिर कुमार भाऊ जगन्नाथ बापू चंद्रकांतजी मोकाटे शंकर मांडेकर संजयजी जगताप जयदेव गायकवाड प्रशांत दादा जगताप अंकुश काकडे विठ्ठल मणियार सचिन दोडके ना काका चंद्रकांत मोकाटी आज आपण सगळे लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने जमलेलो आहोत एकदा जोरदार आपल्या चिन्हाची घोषणा देऊया कृष्ण हरी कृष्ण हरी ही तुतारी आपल्याला या दिल्लीच्या तख्ताच्या विरोधात वाजवायची आहे आणि सात तारखेला तीन नंबरचं बटन दाबवून महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार मुक्त भारत आपल्याला करायचा आहे आज मी मनापासून उद्धवजी नाना पटोले आणि आम आदमी पार्टी बाळासाहेब थोरात वंचित आघाडी यांचे आणि अरविंद केजरीवालांचे मनपूर्वक आभार मानते की माझी उमेदवारी घोषित झाल्यापासून जेवढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी पदाधिकारी मेहनत करतायत कदाचित गुंजभर त्याच्यापेक्षा जास्त हे काँग्रेस शिवसेना आम आदमी पार्टी आणि वंचित आघाडीचे सगळे सहकारी करतात एक अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा प्रचार होतोय आणि मला खरं तर आश्चर्य वाटतंय की मी तीन वेळा या भागातून निवडून गेले पण एवढी मोठी स खडक वाचल्यातली सभा आजपर्यंत मी भरत पाहिलेली नाही पूर्ण ताकदीने आणि या सगळ्या संघटनेतले सगळेच पदाधिकारी आपले सगर नगरसेवक आज विशाल तांबे व्यासपीठावर आहेत आपल्या अनेक आपल्या महिला पूजा आहे सगळेच व्यासपीठावर बसलेले सगळे माझे सहकारी पदाधिकारी अनेक जणांना उद्धवजींना कदाचित कानावर गोष्ट गेली नसेल नवनाथ असेल अनेक सगळेच व्यासपीठावर आहेत आमच्याकडे एक नवीन यंत्रणा सुरू झाली आहे त्याला फोनची यंत्रणा म्हणतात अनेक जणांना फोन, फोन येतात पण आज जे जे या व्यासपीठावरणी समोर बसलेले आहेत यातला एकही पदाधिकारी हा फोनला घाबरलेला नाही आहे प्रत्येकाला काय काय सांगण्यात आलं परवा संजय राऊत साहेब त्याच्याबद्दल सासवडच्या सभेत बोलले त्याच्यामुळे मी काय परत त्याच्याबद्दल बोलणार नाही पण खरंच मी आज उपस्थित राहिलेल्या प्रत्येक व्यासपीठावरच्या आणि समोरच्या उपस्थित राहिलेल्या प्रत्येक व्यक्तीला मानाचा मुजरा करते की प्रलोभन दिलं झालं धमकी काय काय नाही झालं पण आज मोठ्या संख्येने आपण आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींच्या मागे ज्या पद्धतीने उभे राहिलेल्या ही खरंच माझ्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे अनेक घटना गेल्या आठ दहा महिन्यात माझ्या आयुष्यात झाल्या मला असं वाटत होतं आव्हान पत्रकार पण मला विचारतात की हा संघर्षाचा काळ हा कसा तुम्ही लढणार म्हटलं जर आदरणीय पवारसाहेब उद्धवजी आणि राहुल गांधी भांडू लढू शकतात तर मी नक्कीच लढू शकते आणि आमच्या सगळ्यांची ताकद हे तुम्ही सगळे आहात खडकवासल्यामध्ये गाववाडी वस्ती सोसायटीमध्ये आपण जातो आता प्रत्येक कुठेही आपण आता सिग्नलला थांबलो तर प्रत्येकजण आपल्याला हात करतो आणि एवढंच म्हणतो यावेळीच खडक आहेत फक्त तुतारी चालणार बाकी काही चालणार नाही आहे आणि हे कशासाठी आपण केलेल्या कामामुळे आपण केलेल्या संपर्कामुळे आणि आज महाराष्ट्रावर जो अन्याय होतो आहे आपली लढाई कुणाची आहे आपली लढाई कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात नाही आहे आपली लढाई आज महाराष्ट्राच्या विरोधात जो आहे त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आज आपल्याही भागामध्ये तुम्ही बघताय आज हिंजवडीचे आजचा सा जवळपास साठ टक्के लोक जे इथे बसलेत नाही ते हिंजवडीमध्ये कामाला जातात हिंजवडीमधली आय टी आय ही आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना केली आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की आज तिथे सहा लाख लोक आज राजीव गांधी इन्फोटेक पार्कमध्ये काम करतात आणि आज सत्तेत असलेले काय म्हणतात की आम्ही नोकऱ्या देणार अहो आहे त्याच तुम्ही घालवल्या दोन लाख नोकऱ्या ज्या उद्धवजी मुख्यमंत्री असताना फॉक्सकॉनची इन्व्हेस्टमेंट आलोली घालवण्याचं पाप कोणी केलं तर आत्ता तत्कालीन सरकारने महागाई आमच्या सगळ्या महिला रोज प्रचाराला मला भेटतात मला म्हणतात ताई काय करा त्या डाळीचा भाव दोनशे रुपयावरनं कमी आणा म्हणजे महागाई कमी नाही झाली आहे बेरोजगारी रोज वाढते आज आय आय टी सारख्या संस्थेमध्ये सा तीस पस्तीस टक्के मुला मुलींना नोकऱ्या मिळत नाही आहेत हे चित्र आहे महाराष्ट्राच्या समोर त्यामुळे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराचा ते हिशोबच नाही नाना आणि बाळासाहेब थोरात उपस्थित आहेत आमच्या सगळ्यांना प्रिय असणारे अशोक चव्हाण मी स्वतः अशोक राऊंबद्दल अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोलले आणि लोक काय म्हणायचे आमचे विरोधक आम्हाला की भ्रष्टाचार मुक्त भारत करेंगे आणि हल्ला चढवायचे आमच्यावर की सगळ्यात कोण भ्रष्टाचारी आहे तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवाले आहात आणि आदर्श आई वडील आणि शिक्षक माहिती होते पण घोटाळ्यातला आदर्श कोणी केला असेल तर तो काँग्रेस आणि अशोक चव्हाणांनी केला हा मी नाही म्हणते आणि त्यावेळेस अशोक चव्हाणांच्या बाजूनी सगळ्यात जास्त कोण लढलंय तर मी लढले आणि आज मी त्यांना विचारते भाग्य बघा होते अशोक चव्हाणांचं आरोप त्यांच्यावर झाले वॉशिंग मशीनमधून ते भारतीय जनता पक्षात गेले मी आपण सगळे मरमर रोज कामं करतोय खासदार होणार फक्त पाच वर्षासाठी अशोकराव सहा वर्षासाठी खासदार म्हणजे आदर्श घोटाळा त्यांनी केला असं मी म्हणत नाही आ म्हणजे भ्रष्टाचाराचा आरोप ज्याच्यावर झाला तो सहा वर्ष खासदार आणि ज्यांनी भ्रष्टाचाराचा ब्रपट काढला नाही त्याला वणवण फिरून पाचच वर्ष मिळतात त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष माझी त्यांच्याशी लढाई त्यांच्याशी लढाईचं कारण असं आहे की दुधाला भाव नाही कांद्याला भाव नाही तिथे पण भाव नाही ना वारज्यामध्ये त्याला भाव आहे काय स्वस्त झालंय मला सांगा वारज्यामध्ये दूध स्वस्त आहे भाजी स्वस्त आहे तरकारी स्वस्त आहे काय स्वस्त आहे आणि ही लढाई त्यांच्या विरोधात आहे कारण का ही स्वाभिमानाची लढाई आहे आज उद्धवजी इथे आलेले आहेत मगाशी आम्ही याचीच चर्चा करत होते की आज आम्ही कुणाच्या विरोधात मतं मागतोय की ज्या चिन्ह आणि विचाराच्या बाजूनी आज उद्धवजी आणि पवारसाहेबांनी पक्ष स्थापन केला म्हणजे उद्ध मी तर नेहमी म्हणते एकच शिवसेना आहे माझ्यासाठी कारण बाळासाहेबांची शिवसेना हीच खरी शिवसेना आणि बाळासाहेब हयात असताना त्यांनी शिवसेना पक्ष हा माननीय उद्धवजींना दिला त्याच्यामुळे जर शिवसेनेवर कुणाचा हक्क असेल तर तो फक्त आणि फक्त उद्धवजींचाच आहे त्याच्यामुळे नकली बखली हे काय विषयच नाहीत आपल्याकडे आणि जेवढे उद्धवजी मी खरंच तुमचे मनपूर्वक आभार मानते की ज्या पद्धतीने शिवसेनेचा प्रत्येक पदाधिकारी या इलेक्शनमध्ये लढतोय माझा विश्वास आहे की खडक वाचल्यामध्ये कमी जास्त कधी झालं असेल पण यावेळी तुतारीच खडक वाचल्यामध्ये चालणारे आणि त्याचं चा चा मोठं श्रेय हे काँग्रेस आणि शिवसेनेला जाणार आहे आपल्या सगळ्यांची ह्या भागात जो विकास झाला रस्ते असतील पाणी असतील लोक आज म्हणतात की काहीच विकास झाला नाही मी त्यांना माझं मराठीतलं पुस्तक पाठवलंय हो त्यांनी फक्त आज संध्याकाळी जर ते वाचलं ना तर उद्या ते तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच मतदान करतील मला खात्री आहे त्याची पण कोण त्यांना भाषणं लिहून देतं याचा मला प्रश्न आजकाल पडायला लागला अठरा वर्ष एका संघट एका संघटनेत आम्ही काम केलं साडेच घटस्पेट होऊन सात महिने झालेत पण माझ्यातले असे असे गुण लोक आजकाल सांगतात जे मी कधी ऐकलेले पण नाही आणि माझा त्यांना प्रश्न आहे जर इतके माझ्यात वाईट गुण होते तर मग साडे सतरा वर्ष गप्प कशाला बसला असं काय झालंय की आता तुम्हाला हे सगळं दिसायला लागलंय त्यामुळे दुर्दैव आहे की आमचे विरोधकांकडे काही विषय नाही ना भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात ना महागाईच्या विरोधात बोलतात ना बेरोजगारीच्या विरोधात ते मूळ मुद्द्यावर येतच नाही त्याच्यामुळे आपल्याला इथून जी पुढे लढाई आहे ही महाराष्ट्राच्या सेवेसाठी आहे मी राजकारणात कशासाठी आले तर मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल कडवण्यासाठी आले आणि मी पक्षाकडे काय मागितलं आज माझ्याबद्दल बोलतात की अहो पुत्र आणि पुत्री प्रेमी म्हणे दोन पक्ष पडले मी त्यांचे जाहीर आभार मानते आधी आम्हाला काय म्हणायचे एन सी पी नॅचरली करप्ट पार्टी आम्हाला भ्रष्टाचार मुक्त केल्याबद्दल मी भारतीय जनता पक्षाचे मनपूर्वक आभार मानते आणि आई वडिलांनी मुलांवर मुलीवर प्रेम करणं हे भ्रष्टाचार करण्यापेक्षा नक्कीच बाब भेट मग भ्रष्टाचार का मुलांचं प्रेम तर मुलांचं प्रेम आणि सगळ्यांना माहिती हो की पक्ष का झालं कशाला झालं त्याच्यामुळे त्या इतिहासात नको रमूया याच वास्तव ते रमूया आज आपल्याला धनकवडी असेल वारज्यात असेल लोक मी प्रचार करताना म्हणतात अहो आम्ही उगाच दुसरेकडे राहायला गेलो आम्हाला वारज्यात राहायचं आहे नाहीतर धनकवडीत राहायचं आहे आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की वारज्या आणि धनकवडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच आमचे सहकारी आहेत त्याच्यामुळे चांगलं काम झालेलं आहे जा त्यामुळे आपण सगळे आज इथे उपस्थित राहिला आज खरं तर उद्धवजींना मुंबईला जायचं आहे त्याच्यामुळे मी फार मोठं भाषण करणार नाही आहे पण थोडक्यात घेऊ कारण का सगळ्यांनाच पुढे आणखीन सभा आहे त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही पण आपलं चिन्ह गाववाडी वस्तीपर्यंत आपण पोचवावं एवढीच आपल्याला विनंती करते आम आदमी पक्षाचे सगळे पदाधिकारी ते आज इथे उपस्थित आहेत त्यांचा नेता जेलमध्ये असला तरी प्रत्येक सहकारी हे सगळे आणि समाजवादी पक्षाचेही नेते आज सगळे खूप मोठ्या संख्येने आपण आज इथे आलात मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानते आणि आज मी नाना पटोलेंना विनंती करते की त्यांनी येऊन आपल्याला मार्गदर्शन करायचं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र जय आघाडी